राधू कुमार कानूरकर ताबडतोब गाडी घ्या, चला सगळे. भाऊ बोला.
हिंदुत्ववादी दमदार आमदार पैलवान महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसाच्या औचित्यानं आयोजित भव्य अशा आमदार केसरी दोन हजार पंचवीस या भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन दावडी ग्रामस्थांच्या वतीनं, आर के आर के ग्रुपच्या वतीनं सालाबादप्रमाणे सलग तिसऱ्या वर्षी या ठिकाणी मोठ्या भव्य दिव्य स्वरूपात आयोजन केलेलं आहे. आणि या शर्यतीच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले सर्व बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन यांचं प्रथमतः मी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीनं, हिंदुत्ववादी आमदार महेशदादा लांडगे मित्र परिवाराच्या वतीनं आपलं सर्वांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो. गेले तीन वर्ष आपण पाहतोय यात्रा कमिटी अतिशय नियमामध्ये आणि छान प्रकारे शर्यतीचं आयोजन करते आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा भेदभाव या ठिकाणी केला जात नाही. त्यामुळे दिवसेंदिवस या शर्यतीची लोकप्रियता या ठिकाणी वाढत चाललेली आहे. गेले चार दिवस अतिशय नियमामध्ये या ठिकाणी शर्यत पार पडली आणि मग ती पार पाडत असताना यात्रा कमिटीने सुसज्ज अशी धावपट्टी या ठिकाणी केली, आळ्याचं काम चांगलं केलं जेणेकरून बैलांना कोणती दुखापत होऊ नये म्हणून जी जी काही काळजी घेता येईल ती यात्रा कमिटीने या ठिकाणी घेतली. आणि महेशदादा लांडगे मित्र परिवाराच्या वतीनं भव्य अशा स्वरूपात या ठिकाणी बक्षिसाचं खैरात आपल्या बैलगाडा मालकांवर या ठिकाणी झालेली आहे. आणि सर्व बैलगाडा मालकांनी देखील या ठिकाणी अतिशय शिस्तीचं प्रदर्शन करत यात्रा अतिशय चांगल्या उंचीवर नेऊन ठेवलेली आहे. पहिला राऊंड काल पार पडला परवा आणि आज सकाळपासून सेमी फायनलचे गाडे या ठिकाणी पळालेले आहेत. कोणत्याही प्रकारची तक्रार या ठिकाणी आलेली नाही आणि आता थोड्याच वेळात या ठिकाणी मेगा फायनलचा थरार चालू होणार आहे. यासाठीचे सर्व नियम आणि अटी कमिटीने या ठिकाणी आपल्याला सांगितलेले आहेत. बैल कोणता बदली करायचा नाही, कांड्याचा नियम असेल, खुनेचा नियम असेल, हे सगळे नियमाचं पालन इथं पारदर्शीपणे केलं जातंय. त्यामुळे गाडा मालकांना पण विनंती आहे, आपण त्या सर्व नियम अटीचं पालन या ठिकाणी करायचं. गेले शर्यत चालू होऊन चार ते पाच वर्ष झाली आपण पाहतोय अनेक प्रकारच्या घटना घाटामध्ये घडत होत्या. मग टोकन फीच्या संदर्भात असेल, लाईनला गाडा घालण्याच्या संदर्भात असेल, आपण वेळोवेळी सर्वांच्या मीटिंग घेतल्या आणि यावर सर्वसमावेशक असा निर्णय कसा घेता येईल याबाबत आपण वेळोवेळी नियम केलेले आहेत. मग यात्रा कमिटीसाठी पाचशे रुपये कट करण्याचा नियम आपण घेतला की जेणेकरून यात्रा कमिटी आपल्याला सुसज्ज असं सर्व व्यवस्था या ठिकाणी करून देईल, तो एक नियम आपण कमिटीसाठी घेतला. गाड्याच्या लाईनला त्या ठिकाणी अडचण निर्माण व्हायची, मग पी डी एफद्वारे आपण टोकनवरच गाडा कसा पळला जाईल यासाठी देखील आपण नियम तयार केला. त्याच्यानंतर आपण काठी चाबूक याचा वापर बऱ्या शंभर टक्के या घाटामध्ये झालेलाच नाही. आणि बाकी पण कमिटींना विनंती आहे, काठी आणि चाबूक वापरामुळे आपल्याला बंदीला सामोरं जावं लागलं होतं आणि गेले दहा वर्ष आपण बंदी अनुभवली आणि मग बंदी काय असते हे जुन्या गाडा मालकांना माहिती आहे. त्यामुळे नवीन पिढीला माझी विनंती आहे, काठी चाबूक वापरू नका म्हणलं म्हणून कोणी रागाने वर अलाउन्सरकडे पाहू नका. तर काठी आणि चाबकाच्या वापरामुळे आपल्या शर्यती बंद होत्या आणि त्या चालू करण्यासाठी काय काय यातना भोगाव्या लागल्यात हे सर्वांना आपल्याला माहिती आहे. त्यामुळे तो कृपया कोणी वापरू नका. आणि आता एक बऱ्याच गाडा मालकांची तक्रार या ठिकाणी अनेक यात्रेमध्ये आली की घाटामध्ये बक्षिसाचे गाड्या असतील किंवा रक्कम असेल ही डिक्लेअर केली जाते आणि मग गाडीची रक्कम ही नंतर इनाम वाटपावेळी सांगितली जाते आणि त्याच्यावरून मग बऱ्याच ठिकाणी वादविवाद निर्माण व्हायला लागलेले आहे. म्हणून आपण अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या माध्यमातून एक परिपत्रक काढलं होतं की जे कोणी यात्रेचे आयोजक असतील त्यांनी आता यात्रेचा हँडबिल जो आपण इनामाचा प्रसारित करतो त्यावेळेला तुम्ही कोणत्याही गाडीचं बक्षीस ठेवा, परंतु ते करत असताना त्याची रक्कम त्या ठिकाणी कंसामध्ये टाकायचं आणि ते काम या दावडी ग्राम दावडी कमिटीने केलं. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी थार गाडीचं बक्षीस ठेवलं, त्याची रक्कम त्यांनी दहा लाख रुपये ठेवली आणि गाडे पळायच्या आधी टोकनच्या दिवशी ती रक्कम कशी विभागून दिली जाणार हे देखील सांगितलं. तर माझी इथून पुढील ज्या यात्रा भरणार आहेत त्या सर्वांना विनंती आहे की आपण जे काही बक्षीस ठेवणार आहे त्याची पैशाच्या स्वरूपात रक्कम त्या हँडबिलवर आली पाहिजे असं मी सर्वांना विनंती करतो. आणि गाडा मालक सुद्धा आपण ज्या ज्या ठिकाणी असं रक्कम टाकलेली नसेल त्या त्या ठिकाणी आपण टोकन टाकताना शंभर टक्के त्याचा विचार करा, नंतर मग संघटनेकडे तक्रार आणू नका. ज्या हँडबिलला ज्या गाड्यांच्या बक्षीस आहेत त्याच्या खाली त्याची रक्कम ही हँडबिल छापतानाच टाकली गेली पाहिजे, अन्यथा त्या ठिकाणी कोणी टोकन टाकू नका. त्यामुळं इनामाचा आपण हा सगळीकडे नियम सांगितलेला आहे, तो सर्व या कमिट्या पाळतील आणि ज्या त्या गावातील गाडा मालक देखील आपापल्या कमिटीला किंवा आयोजकांना सांगतील, म्हणजे त्याच्यानंतर या ठिकाणी कोणते क्लॅशेस होणार नाहीत. त्यानंतर अजून एक दावडी ग्रामस्थांनी कौतुकास्पद निर्णय घेतला. ज्यावेळेला सेमीचे गाडे पळाले, बैल बदली समजावा सगळ्यांना म्हणून या ठिकाणी स्क्रीन लावली आणि त्या ठिकाणी पहिल्या राऊंडची बारी स्क्रीनवर रिप्लेला दाखवली आणि आता त्याचप्रमाणे फायनलला देखील तसंच केलं जाणार आहे. फायनलचा गाडा जुमताने सेमी फायनलची बारी या ठिकाणी रिप्लेला दाखवली जाईल, त्यामुळे कुणी बैल बदलल्याचा काही विषय येतं येत नाही. त्यामुळे असे काही काही चांगले निर्णय या ठिकाणी कमिटीकडून घेतले गेलेले आहेत.
त्यानंतर आपण टोकनचं पण सांगितलं की इथून पुढं काही ठिकाणी काय होतंय, खाडाखोड केली की डिपॉझिट जप्त केलं जाते. तर पहिलं नाव कंपल्सरी राहू द्या, दुसरं नाव गाडा मालकांच्या अनेक ठिकाणी सावडी असतात, प्रत्येकाकडे दोन दोन तीन तीन बैलं असतात, ते कुणाला तरी दिलेला असतो. त्यामुळं दुसरं नाव गाडा मालकाला टाकण्याची मुभा कमिटीने द्यायची आहे, हे मी या ठिकाणून नमूद करतो. आणि गेले अनेक वर्ष आता आपण चार ते पाच वर्ष शर्यती चालू आहेत. थोडंसं नवीन पिढीला माझं सांगणं आहे की आपण थोडासा बंदीचा काळ आपल्या जुन्या गाडा मालकांना विचारा, बंदी कशामुळे आली आणि आपण ती चालू करताना सुप्रीम कोर्टातून ती कशा प्रकारे उठवली, त्याचे अजूनही गुन्हे दादा आमच्यावर अजून कोर्टात आम्ही हजेरी लावतोय. माणिक भाऊ आता त्या दिवशी सगळेजण माजी आमदार खासदार सगळ्याच पक्षाचे आपण जेवढी आंदोलनं केली सगळ्यांना कोर्टात समज निघतंय, म्हणजे अजूनही ते गुन्हे चालूच आहेत आणि आम्ही तिथं हजेरी लावतोय. तर नवीन पिढीला माझी थोडीशी विनंती की आपण काठ्या चाबूक कुठं काय बाकीचे पदा कोण वापरत असेल आपण तर पाहिलं नाही, पाहिलं तर आपण त्याला विरोध करतोय. आपल्या डोळ्यासमोर जरी कोणी काही चुकीचं करत असेल तर आपण त्याला थांबवायचं आपलं काम आहे. म्हणून सर्वांना विनंती की अतिशय शिस्तीत आपली संस्कृती आणि परंपरेचा हा खेळ आहे, याला कोणत्याही प्रकारची कोणाची नजर लागता कामा नये. आणि प्राणीमित्र ते प्राणीमित्र नाही तर प्राणीमित्र आपण बैल सांभाळणारे आहोत, त्यामुळे आपण आपल्या बैलांची काळजी कशी घ्यायची हे आपल्याला कोणी शिकवायची गरज नाही, आपली आपण ती घेतोय. आणि याच पद्धतीने आपला खेळ हा वाढत चाललेला आहे, तो असाच साता समुद्रपारीकडे जावो यासाठी आपल्याला जे जे काही लागेल ते करूयात. आणि ज्या ज्या काही आपल्या बैलगाडा शर्यती होत असताना ज्या छोट्या मोठ्या गोष्टी होतात, आपण वेळोवेळी संघटनेच्या मीटिंग बैठका घेऊन त्यावर नवीन नवीन काय त्याला उपाययोजना करता येतील त्या आपण करत असतो. आणि ते निर्णय घेत असताना ज्याच्याकडून नियम मोडला जातो त्याला तो नियम पाळावा लागतो आणि मग त्याला वाटतं की माझ्यावर अन्याय होतोय, परंतु असं नाही. टायमरचा आपण नियम आणला त्याच्यामुळे आपल्याला दिवसभरात दोनशे गाडे पण उरकतात. म्हणजे एखाद्या बदल करत असताना आपल्याला त्या त्याच्यासाठी थोडासा त्रास सहन करावा लागतो. गेले चार दिवस कमिटीने घड्याळाच्या वरचा एक मिली पॉईंट बंद केला होता, त्यातून संमिश्र अशा प्रतिक्रिया आल्या. आता बरेच गाडा मालक म्हणतात नाही नाही मिली पॉईंट नाही पाहिजे, मग फक्त पॉईंटच ठेवा. आणि काहींचं म्हणणं असं काय होतंय, ज्याची होईल त्याची होईल, मिली पॉईंट पण राहू द्या. त्यामुळे निर्णय घेताना कधी कधी अडचणी येतात. आपण चार दिवस इथं या ठिकाणी मिली पॉईंट बंद करून फक्त पॉईंटवर घड्याळ दाखवलं, बऱ्याच जणांनी त्याचं स्वागत पण केलं. तो निर्णय सर्वस्वी आयोजन कमिटीचा राहील काय करायचं, आणि सेमीला आणि फायनलला मिली पॉईंट ठेवलेले आहेत. त्याच्यामुळं ज्याला जे वाटतं तो तो काही स सल्ले कमिटीला देत असतो आणि कमिटी त्या पद्धतीने निर्णय घेत असते. स्क्रीनचं सांगितलेलं आहे. त्यामुळं पुन्हाच एकदा सर्व बैलगाडा मालकांचं मी या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी खऱ्या अर्थाने महाराष्ट्र राज्य अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे कार्याध्यक्ष मोनाली ठोटो.